गणरायाचं काल उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलं. प्रमुख मानाच्या मंडळांसह इतर प्रमुख शहरातील मंडळ आहेत यांचं देखील काल गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि पुण्यातील असंच एक प्रसिद्ध बाबू गेनू मंडळ यांचं देखील काल या गणपतीचं उत्सव मंडपामध्ये स्वागत झालं आणि गणपती देखील ही विराजमान झालेले. खरं तर बाबू गेनू गणपती जो आहे खरं हा नवसाला गणपती पावतो. अनेक भाविकांचं श्रद्धास्थान हे गणपती मंदिर आहे आणि बाबू गेनूचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे नितीन चंद्रकांत देसाई जे आता हयात नाही आहेत, मात्र त्यांच्याच कलाकुसरी सादर केलं जातं. यंदा देखील मंडळाने एक आगळी वेगळी कलाकृती ही आपल्या भाविकांसाठी घेऊन आले आहेत. मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब माने आपल्या समवेत आहेत. बाळासाहेब, यंदा पहिल्यांदा नितीन चंद्रकांत देसाईंची उणीव भासवली का आणि हे जे मंदिर तुम्ही साकारलं या मंदिराविषयी काय सांगाल?
नितीन चंद्रकांत, कैलासवासी नितीन चंद्रकांत देसाई यांची उणीव कायम मंडळाला राहणार आहे, परंतु त्यांनी जे तयार केलेले आर्टिस्ट आहेत त्यांच्याच आर्टिस्टकडनं हा देखावा आम्ही तयार केलेला आहे. आपण जर बघितलं तामिळनाडू येथील मदुराईमधील मीनाक्षी मंदिर आम्ही सादर केलेलं आहे. त्यांचा फरक तर जाणवलेला आहे, पण त्यांच्यासारखाच देखावा, त्याच कॅलिबरीचा, त्यांच्या टचचा देखावा त्यांनी या ठिकाणी हेमंत म्हणून जे आहेत त्यांचे असिस्टंट, त्यांनी या ठिकाणी हा देखावा सादर केलेला आहे.
साधारण हा देखावा उभा करताना किती वेळ लागला, ह्याच्यामध्ये किती कामगार होते, कल्पना कशी सुचली आणि अडीअडचणी मात कशी करत गेला?
हा देखावा सुरू 3 महिने जागेवरती इंडिया आर्टमध्येच करत होते, स्टुडिओमध्ये, आणि या ठिकाणी 40 ते 45 दिवस त्यांनी दिवस रात्र काम करून या ठिकाणी पूर्ण केला. आणि मीनाक्षी मंदिर मागच्या वर्षी करण्याचं डोक्यात होतं, परंतु मागच्या वर्षीच्या याच्यात आपण 4 धाम केले आणि मग 4 धामच्या नंतर मग आता आम्ही मीनाक्षी मंदिर या ठिकाणी सादर करतो.
याचबरोबर 10 दिवस, आता त्यातला आज दुसरा दिवस आहे, पुढे उत्सव दिवस कसे असणार आहेत, काही त्याचा वेगळे उपक्रम राबवणार आहे का मंडळ?
वास्तविक तुम्ही बघताय की संपूर्ण हा भाग जो आहे हा इथं उभं राहायला जागा नसते, एवढे भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. तर आम्ही 11 दिवसात कुठलेही उपक्रम करत नाही. सामाजिक काम असतं हे मंडळाचं 355 दिवस चालतं. 11 दिवसाच्या उत्सवामध्ये आम्ही करूच शकत नाही, कारण लोक एवढे, भाविक एवढे येतात, दर्शनाला एवढी गर्दी असती की आम्ही ते करू शकत नाही. तरी पण उद्या आम्ही या ठिकाणी हेल्थ चेकचा एक कॅम्प घेतलेला आहे आणि तो हेल्थ चेकचा कॅम्प तिथं होईल. साधारण सकाळी 9 वाजता चालू होईल, दुपारी 1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत 3-4 तास लोकांचं हेल्थ चेकिंग त्या ठिकाणी केलं जाईल.
खरं तर बाबू गेनू हा मंडळ आहेच आहे, पण याचा नवसाचा गणपती अशी आख्या आहे, नवसाला पावणारा गणपती आहे आणि अनेक पुणेकरांचं भाविकांचं श्रद्धास्थान असं आहे. याच्यामागे काय कल्पना?
आपण बघत आहात की इथं जे श्रीयंत्र आहे ते गणपतीच्या पाठीमागं आहे आणि गणपती स्वतः विराजमान त्या श्रीयंत्रावर झालेले आहेत. आपण जे कष्ट करतो, काम करतो, जी मेहनत करतो त्याला एक यश देण्यासाठी आपण देवाची प्रार्थना करतो की मी जे कष्ट केलेत, काम केलेत, आम्ही कुठेही अंधश्रद्धेला पाठिंबा देत नाही. आपण केलेल्या कामाला परमेश्वराची साथ द्यावी या हिशोबाने गणपती आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य करतो किंवा आपल्याला पावतो की आपण जे काम करतो त्याच्यात यश देण्यासाठी या ठिकाणी लोक नवस बोलतात आणि तो नवस त्यांचा पूर्ण होतो.
खरं तर पुण्यातील प्रसिद्ध असा नवसाचा गणपती अर्थात बाबू गेनू मंडळाने यंदा मीनाक्षी जे मंदिर आहे ते साकारलेले आहे आणि प्रेक्षक म्हणजे भाविकांचा देखील त्याला असा उदंड असा प्रतिसाद आहे. कॅमेरामॅन पियुषसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.